घनाला किती शिरोबिंदू व कडा असतात?
शिरोबिंदू 8 व कडा 12.
द्विमितीय वस्तू कोणाला म्हणतात?
ज्या वस्तूला लांबी रुंदी असते त्या वस्तूला द्विमितीय वस्तू म्हणतात.
चौरसाचे चारही कोन कसे असतात?
पाच.
काटकोन म्हणजे काय? काटकोन कोणत्या कोणाला म्हणतात? शेकडेवारी म्हणजे काय?
टक्केवारी किंवा शतमान.
20 रुपयाच्या 10 नोटाबरोबर किती रुपये?
200 रुपये.
एक डझन बरोबर किती वस्तू?
12 वस्तू.
जानेवारी महिन्यात 10 तारखेला सोमवार आहे, तर त्या महिन्याच्या शेवटच्या दिवशी कोणता वार असेल?
सोमवार.
मराठी वर्ष केव्हा सुरू होते?
चैत्र.
एक तास बरोबर किती मिनिटे?
60 मिनिटे.
धारकता मोजण्याचे प्रमाणित एकक कोणते?
पाच.
1 रुपयाबरोबर किती पैसे?
100 पैसे.
कोणत्याही संख्येने एकने भागल्यास भागाकार काय येतो?
तीच संख्या येते.
कोणत्याही संख्येला एकने गुणल्यास गुणाकार काय येईल?
तीच संख्या येते.
1 ते 100 मध्ये मूळ संख्या किती आहेत?
25.
1 ते 100 मध्ये संयुक्त संख्या किती आहे?
74.
तीन अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती?
999.
तीन अंकी लहानात लहान संख्या कोणती?
100.
1 ते 100 मध्ये दोन अंकी संख्या किती आहेत?
90.
1 ते 100 मध्ये तीन अंकी संख्या किती आहे?
1.
एक दशक बरोबर किती एकक?
10 एकक.
जवाहरलाल नेहरू यांना काय म्हणून संबोधले जाते?
पंडित किंवा चाचा.
चले जाव अशी घोषणा कोणी केली?
महात्मा गांधी.
महाभारत हा ग्रंथ कोणी लिहिला? कवी बी यांचे पूर्ण नाव? ओके, छान. घे बघ बक्षीस.
आम्ही ज्योतिबांचे मुलं.
आम्ही सावित्रीच्या मुली.
आम्ही
ज्योतिबांचे मुलं. आम्ही सावित्रीच्या लेकी.
आम्ही ज्योतिबांचे मुलं.
आम्ही सावित्रीच्या लेकी.